प्रतिबिंब जनमानसांचे.
मुकुंदनगर येथील गौरवनगर फकीरवाडा परिसरात राडा, हातात लोखंडी रॉड लाठ्या घेऊन टोळक्यांची दहशत, CCTV फुटेज समोर. Ahilyanagar शहरातील मुकुंदनगर येथील गौरवनगर फकीरवाडा परिसरात आज 14 सप्टेंबर रोजी दुपारी काही हल्लेखोरांनी राडा घालत नागरिकांना दहशतीला तोंड द्यायला लावलं. साबीर शेख यांच्या कुटुंबियांवर अचानक हल्ला करण्यात आला. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ आणि CCTV फुटेज हे समोर आलं असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. हातात लोखंडी रॉड, लाठ्या आणि काटक्या घेऊन आलेल्या या टोळक्यांनी परिसरात उघडपणे दहशत माजवली. या वादात काही जण जखमी झाले असल्याची माहिती देखील आपल्या समोर आली आहे. मात्र नेमक्या वादाचं कारण अद्यापही स्पष्ट झालं नाहीये. भर दिवसा झालेल्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय. गुंडांना आळा घालून कडक कारवाई करावी अशी मागणी गौरव फकीरवाडा परिसरातील रहिवाशांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. प्रतिनिधी अझर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.